नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी झटपट पोह्यांपासून upit बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. बारीक कट केलेलं गाजर, टोमॅटो, कांदा, मटार, शिमला मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरे, मोहरी, हळद, मीठ आणि पोहे. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतलेत. आता हे आपल्याला मिक्सरवरती बारीक वाटायचे आहेत. अशा प्रकारे मी थोडेसे रवाळ वाटून घेतलेले आहेत. आता आपण upit तयार करूया. त्यासाठी कढई ठेवली आहे. यामध्ये अर्धमाप तेल टाकायचं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, मोहरी फुलली की यामध्ये जिरे टाकायचे. त्यानंतर शेंगदाणे, शेंगदाणे तेलामध्ये हलकेसे परतायचे आहेत. शेंगदाणे परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा. त्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो, गाजर, शिमला मिरची. तुम्ही भाज्या कमी जास्त टाकू शकता किंवा आवडीप्रमाणे इतरही भाज्या यामध्ये टाकू शकता. त्यानंतर मटार, बारीक कट केलेली हिरवी मिरची, कढीपत्ता आणि हे तेलामध्ये थोडा वेळ परतायचं आहे. परतून झाल्यानंतर आता यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर भाज्या लवकर सॉफ्ट होतात. त्यानंतर थोडीशी हळद आणि भाज्या सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परत तेलामध्ये परतायच्या आहेत. मीठ लवकर टाकायचं, त्यामुळे भाज्या लवकर मऊ होतील. इथे मी सर्व व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. भाज्या हलक्याशा सॉफ्ट झाल्यात. आता यामध्ये आपण बारीक केलेले पोहे टाकायचे. पोहे टाकल्यानंतर आता हे आपल्याला परत मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मिक्स करायचं. सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट पटकन तयार होतं upit आणि खायलाही टेस्टी लागतं. नक्की ट्राय करून बघा. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये कोमट केलेलं पाणी टाकायचं. थंड पाणी नाही टाकायचं, त्यामुळे गाठी तयार होतात. पाणी टाकल्यानंतर पटकन व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तुम्ही आवडीप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त टाकू शकता. upit घट्ट हवं असेल तर पाणी थोडंसं कमी टाकायचं आणि पातळ हवं असेल तर पाणी थोडंसं जास्त टाकायचं. गॅसची फ्लेम कमी करून 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि झाकण काढल्यानंतर परत हे सर्व एकजीव करायचं. इथे मी सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आणखी थोडा वेळ आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून हे ठेवायचं आहे.
मुलांना नाश्त्यासाठी बनवून द्या, आवडीने खातील आणि खायलाही छान लागतं, चव अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करायचं. 1 ते 2 मिनिट आपल्याला हे अधूनमधून परतून घ्यायचं आहे. इथे आपलं उपीट छान असं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉनही प्रेस करा आणि नक्की रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. धन्यवाद.